नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात स्थान नाही मिळाल्यानं राष्ट्रवादीचे सर्वात ज्येष्ठ नेते Chagan Bhujbal नाराज आहेत. कालपासून Chagan Bhujbal यांनी उघडपणे नाराजी बोलून दाखवण्यास सुरुवात केली आहे. भुजबळ यांच्या समर्थकांनी तर नाशिकमध्ये हिंसक आंदोलनही केलं आहे. तर भुजबळांचा वापर केवळ ओबीसी मते पुरवण्या मिळविण्यासाठी झाल्याचा आरोप अनेक ओबीसी नेत्यांनी केला आहे. Chagan Bhujbal यांनी आजही या सर्व प्रकरणावर उघड नाराजी व्यक्त केली आहे. जहाँ नहीं चैना वहाँ नहीं रहना असं म्हणत Chagan Bhujbal यांनी अजितदादांची साथ सोडण्याचे संकेत दिले आहेत. भुजबळ यांनी नागपूर अधिवेशनात न थांबण्याचाही निर्णय घेतला असून दुखावलेले भुजबळ नाशिकला जाणार आहेत. Chagan Bhujbal यांना मंत्रिपद मंत्रिपद डावलल्याने ते प्रचंड नाराज आहेत. आज मीडियाशी बोलताना त्यांनी आपल्या मनातील खदखद व्यक्त केली. तुम्हाला मंत्रिपद मिळालं नाही, तुम्ही अधिवेशनात थांबणार नाही का? तुमची आता पुढची काय भूमिका आहे, असे सवाल Chagan Bhujbal यांना विचारण्यात आले. त्यावर त्यांनी आपल्या स्टाईलने एकाच वाक्या एकाच वाक्यात उत्तर दिले. आता बघू जहाँ नहीं चैना वहाँ नहीं रहना असं म्हणत Chagan Bhujbal यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. Chagan Bhujbal यांच्या या विधानाने अनेक अर्थ लावले जात आहे. भुजबळ हे अजितदादांची साथ सोडणार असल्याचे संकेत यातून मिळत आहेत. तसेच भुजबळ पुन्हा शरद पवार यांच्या गटात जाणार असल्याच्याही चर्चा आता सुरू झाल्या आहेत. त्यामुळे भुजबळ आगामी दिवसात काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. मंत्रिपदाबाबत माझ्या नावाची चर्चा होती, पण ऐनवेळी माझं नाव का काढलं हे मला माहीत नाही. सात ते आठ दिवसांपूर्वी मला राज्यसभेवर पाठवण्याचं प्रपोजल पक्षाकडून दिलं होतं, पण मी हा प्रस्ताव नाकारला, कारण मला राज्यसभेवर जायचं नव्हतं. मागच्या वेळी मी म्हणालो होतो तेव्हा ते ठीक होतं, पण मी आताच निवडून आल्याने लगेच राज्यसभेवर जाणं मला मान्य नाही, कारण मी आता राजीनामा दिला तर माझ्या मतदारांशी तो विश्वासघात ठरेल. असे माझे रागवणार माझे मतदार रागवणार नाहीत, पण त्यांच्याशी मी प्रतारणा करू शकत नाही, असं Chagan Bhujbal यांनी ठणकावलं. मला त्यांनी बक्षीस दिलं आहे, कसलं बक्षीस दिलं हे माहीत नाही, पण तुम्ही विचारता त्यावर मी एका वाक्यात बोलत आहे. जे काही होईल ते अपेक्षित नव्हतं, मला वाटलं नव्हतं, पण ठीक आहे. मी त्यांच्या राज्यसभेचा प्रस्ताव नाकारला आहे. आता मी थेट नाशिकला जाणार आहे, माझ्या लोकांशी चर्चा करणार आहे, असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं.
तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया आता पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.